स्वामी ओम. सिंह जंगलाचा राजा असतो, कारण त्याला कोणत्याही पदवीची गरज नसते. त्याचं आत्मभान, आत्मविश्वास, नैसर्गिक नेतृत्व हीच त्याची ओळख असते आणि त्यामुळेच तो जंगलाचा राजा असतो. सिंह राशीचे लोकही अगदी असेच तेजस्वी, धाडसी, नेहमी पुढे जाणारे असे असतात. ते तेज, प्रतिष्ठा, आत्मविश्वास, नेतृत्व गुण यांच्यामध्ये असतो. धाडसी असतात. त्यांचा स्वभाव दयाळू, प्रामाणिक. हे नेहमी लोकांचं लक्ष वेधून घेतात. हो, ह्यांच्या बोलण्यात किंवा यांच्या देहबोलीमध्ये एक वेगळंच आकर्षण असतं. ते मित्रांसाठी खंबीर आधार असतात. हे मदत करायला कायम पुढे असतात. सकाळी लवकर उठायचं, सूर्यनमस्कार करायचे, सूर्याला अर्घ दे अर्पण करायचं. ॐ घृणि सूर्याय नमः हा मंत्र म्हणू शकता तुम्ही अकरा वेळा. रविवारी गोरगरिबांना किंवा गरजू लोकांना काही मदत करता आली तर करायची. नम्र राहायचं, डिसिप्लिन फॉलो करायची.